नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण केळीची यशोगाथा पाहण्यासाठी आलेलो आहे. अ, शेटफळ हवेली, <clears throat> तालुका इंदापूर, जिल्हा पुणे इथले प्रयोगशील शेतकरी स्वप्नील शिंदे साहेब अ, उर्फ चेअरमन. अ, आज त्यांचा हा टोटल नऊ हजार झाडांचा केळीचा प्लॉट आहे. त्यामधला हा आता चार महिने पूर्ण व्हायचेत, अजून जवळपास एकशे अठरा दिवस आज झालेले आहेत. आज या एकशे अठरा दिवसामध्ये ह्या संपूर्ण केळीला मार्गदर्शन आपले केळी सल्लागार अ, मान्य श्री मुलानी साहेब अ, यांचं गायडन्स आहे. वेळोवेळी ते शेड्यूल देतात, केळीचं प्लॉट बघतात आणि काय कमी आहे काय जास्त आहे त्या पद्धतीने शेड्यूल ते देत असतात. आणि मुलानी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज हा चार महिने पूर्ण व्हायचे हा प्लॉट आहे. तर ह्या चा अ, वाढ कशी झाली, ग्रोथ कशी आहे, कशा पद्धतीनं अ, ह्याचं व्यवस्थापन केलं आपण जाणून घेऊया. तर आज जर आपण बघितलं, सगळ्यात महत्त्वाचं केळीमध्ये काय मर, ह्याच्यामध्ये मर कुठेही झालेली नाही. हा, ह्याच्यामध्ये मर कुठेही झालेली नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं केळीची पांढऱ्या मुळी संख्या, तर प्रचंड अशी पांढऱ्या मुळी संख्या आज आपण बघतोय. सगळी पांढरी मुळीच आहे, तर प्रचंड अशी पांढऱ्या मुळी संख्या वाढलेली आहे, पांढरी मुळी चांगली वाढलेली आहे. त्यामुळं <clears throat> केळीचा जो पोंगा आहे तो एकदम जोरात सुटलेला आहे. म्हणजे प्रत्येक जर आपण बघितलं पान एकदम टाईट, एकदम सरळ घोड्यासारखा असा सरळ सुटलेला आहे. आणि केळीचं पान पान जर बघितलं तर अडीच फुटापर्यंत आता सध्या रुंदी आहे, अडीच पावणे तीन फुटापर्यंत केळीच्या पानाची रुंदी आहे. आणि केळीवर आता पावसाचा ह्या वर- वर्षी जर बघितलं सहा महिने झाले पाऊस चालू आहे आणि ह्या प्लॉटला लावल्यापासून पाऊसच आहे. हा, तर साधारणतः ह्या अं, वरती कुठेही सिगाटोका जो आहे, करपा ज्याला आपण म्हणतो, कुठेही प्लॉटमध्ये रोग नाही आणि व्हायरस हा पण कुठेही नाहीये. तर याला नेटसर्फची जी जैविक औषध biofit याचा वापर वेळोवेळी केलेला आहे. रासायनिक खतांचा वापर अगदी कमी प्रमाणात करून सेंद्रिय औषधांचा वापर त्यांनी केलेला आहे. आज अ, सगळ्यात महत्त्वाचं बुंद्याची साईज आज अ, बघा एकशे अठरा दिवसाच्या मानानं बुंदीची साईज जर बघितली तर साधारणतः अ, ह्या ठिकाणी जर आपण बघितलं शेतकरी बंधूंनो तर बावीस इंच ते चोवीस इंचापर्यंत बुंदा आता गेलेला आहे. आम्ही चेक केला तर आम्ही हे केलं तर बावीस ते चोवीस इंचापर्यंत आता बुंदीची साईज आहे.
साईज.
म्हणजे बुंद्याची वाढ चांगली आहे. आणि पानामधलं अंतर तुम्ही इथं बघू शकता, दोन्ही पानामधलं अंतर आणि ग्रोथ हेही बघू शकता. तर अतिशय सुंदर अशा केळीची वाढ अं, झालेली आहे. तर ह्याला वेळोवेळी योग्य वेळी योग्य मार्गदर्शन हे लाभलेलं आहे. आणि जर तुम्हाला सुद्धा अशा पद्धतीने केळी आणायची असेल, केळीचं उत्पादन चांगल्या पद्धतीनं क्वालिटीची केळी आणायची असेल तर तुम्ही अं, <clears throat> Mulani साहेबांना संपर्क करा आणि तुम्ही स्वतःहून शेतकरी बंधूंना ह्या प्लॉटवर व्हिजिट देऊ शकता, प्लॉट बघू शकता आणि काय परिस्थिती आहे हे तुम्ही बघू शकता. धन्यवाद.